हे दहा पदार्थ तुम्हाला उष्णतेमुळे तोंड येणे, माउथ अल्सर या समस्येपासून दूर ठेवतील. कुठलेही औषध घ्यायची गरज पडणार नाही. मंडळी, तोंड येणे, तोंडात व्रण पडणे, अल्सर होणे, जिभेला लाल फोड असे त्रास अनेकांना छळतात. यालाच स्टोमॅटायटिस किंवा अफ्थरस अल्सर असे देखील म्हणतात. जेव्हा तोंड येते तेव्हा खाणे, पिणे, ब्रश करणे यावेळी त्रास होतो. तोंड येण्याची अनेक कारणे आहेत. शरीरातील उष्णता वाढल्यामुळे तोंड येते. मसालेदार पदार्थ खाणे काही जणांच्या प्रकृतीला मानवत नाही, त्यामुळेही तोंड येऊ शकते. तोंड येणे या समस्येचे मूळ बऱ्याचदा तुमच्या पचनसंस्थेमध्ये असते. पचनाचे त्रास असणाऱ्या व्यक्तींचे वारंवार तोंड येते. शरीरात व्हिटॅमिन बीची कमतरता असल्यावरही तोंड येण्याचे प्रमाण वाढते. तर मंडळी, तोंड येण्याच्या समस्येवरती आपल्या स्वयंपाकघरामध्ये सहजासहजी उपलब्ध असलेले असे दहा पदार्थ आज मी तुम्हाला सांगणार आहे, जे तुम्हाला या समस्येपासून नक्कीच दूर ठेवतील. चला तर मग जाणून घेऊया. नंबर एक, कोथिंबिरीचा रस. एक चमचा कोथिंबिरीचा रस तोंडात घ्या आणि एखादा मिनिटभर तोंडात ठेवा. चूळ भरल्यासारखे करा. दिवसातून दोन ते तीन वेळा हा उपाय केल्यास एक दोन दिवसातच तोंड येण्याच्या समस्येवरती आराम मिळेल. नंबर दोन, विलायची पावडर आणि मध एकत्र करून घ्या. हे मिश्रण तोंडात आ तोंड आले आहे त्या ठिकाणी लावा, आराम मिळेल. नंबर तीन, पेरूच्या झाडाची पाने पाण्यात उकळून घ्या. कोमट झाल्यावर या पाण्याने गुळण्या करा. पेरूची एकदम रापलेली किंवा अतिशय कोवळी अशी दोन्ही प्रकारची पाने घेऊ नका. मध्यम स्वरूपाची पाने घेऊन अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकता. नंबर चार, एक ग्लास कोमट पाणी घ्या. त्यामध्ये एक टीस्पून मीठ घाला. या पाण्याने गुळण्या करा. दिवसातून तीन ते चार वेळेस हा प्रयोग केला तरी हरकत नाही, पटकन आराम मिळेल. नंबर पाच, खोबऱ्याचे तुकडे. खोबऱ्याचे तुकडे बारीक चावून खाल्ल्यानेही तोंडातील जखमा कमी होतात. नंबर सहा, मीठ. मीठ आपल्या जेवणाला चव तर देतेच, पण यासह शरीराच्या निगडीत अन्य कारणांसाठी देखील वापरण्यात येते. मिठाला सोडियम क्लोराईड म्हणूनही ओळखले जाते. तोंड येणे किंवा जिभेवर होणारा त्रास ते कमी करण्यास मदत करते. मिठात असलेले अँटीबॅक्टेरियल गुणधर्म संसर्गाशी लढण्यास मदत करतात. सर्वप्रथम एक कप पाण्यात एक चमचा मीठ चांगले मिसळा. त्यानंतर या पाण्याने गुळण्या करा. दिवसातून अनेक वेळा असे केल्याने तोंडाचे व्रण बरे होतात आणि काही दिवसातच आराम मिळतो. नंबर सात, दही. दह्यात अँटी इन्फ्लामेटरी, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट गुण आहेत, जे तोंडातील सूज, तोंडात व्रण येणे यासारख्या अनेक समस्यांपासून दूर ठेवते. नंबर आठ, लवंग. लवंग या तेलात युजेनॉल नावाचे किफायतशीर गुण आढळते, जे तोंडाच्या निगडीत असलेल्या आजारासंबंधी फायदेशीर ठरते. सर्वप्रथम एक कप कोमट पाण्यात लवंग तेलाचे काही थेंब मिसळा. त्यानंतर त्या पाण्याने गुळण्या करा. दिवसातून दोन ते चार वेळा गुळण्या केल्याने तोंडातील व्रण आणि तोंडाच्या संबंधित इतर आजार बरे होतात. जोपर्यंत तोंडातील व्रण बरे होत नाही तोपर्यंत या पाण्याने गुळण्या कराव्या. नंबर नऊ, टी ट्री ऑइल.
टी ट्री ऑइलमध्ये अनेक गुणधर्म असतात. या या तेलात टेरपिनन चार सारखे उपयुक्त गुणधर्म आढळते, जे तोंडातील व्रण कमी करण्यास उपयुक्त ठरले आहेत. यासह यात अनेक अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिक गुण आहेत, जे तोंडाला अनेक आजारांपासून दूर ठेवते. या तेलाचे काही थेंब कोमट पाण्यात मिसळावे आणि माउथवॉशप्रमाणे गुळण्या करावे. दिवसातून दोन वेळा असं केल्यास नक्कीच याचा फायदा होईल आणि फरक देखील लवकर जाणवेल. नंबर दहा, बेकिंग सोडा. बेकिंग सोडा अनेक कारणांसाठी वापरला जातो. त्याची अल्कधर्मी गुणधर्म तोंडाच्या पी एच मूल्याचे संतुलन राखण्यास मदत करते, ज्यामुळे जिभेवरील फोड दूर होऊ शकतात. सर्वप्रथम एक कप पाण्यात बेकिंग सोडा मिसळा आणि या पाण्याने गुळण्या करा. हा उपाय केल्याने सुद्धा तुमच्या तोंडात येणे किंवा माउथ अल्सर या समस्येवरती लगेचच आराम तुम्हाला मिळेल. तर मंडळी, हे होते दहा पदार्थ जे आपल्या घरामध्ये अगदी सहजासहजी उपलब्ध असतात. त्यांच्या मदतीने आपण तोंड येण्याच्या समस्येवरती नक्कीच आराम मिळवू शकतो. तर मग नक्कीच हे उपाय करा आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.